आजच्या रेसिपीमध्ये आपण गव्हाच्या 1 कप पिठापासून एक पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत आणि घरातील अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये, जी आपल्या घरी कधी पण अवेलेबल असतात, त्या बेसिक इन्ग्रेडियंट्समध्ये आजचा हा पदार्थ आपण बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजणीसाठी 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, लसणाचे काप घेतलेले आहे आणि कांदा घेतलेला आहे. एक साधारण मीडियम साईजचा कांदा मी लांब कापून घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कांदा तुम्ही बारीकसुद्धा कापू शकता. तर आता गॅस लावून घेतलेला आहे. गॅसवरती आता आपण कढई ठेवून देऊयात. कढईमध्ये साधारणतः मी सुरुवातीला 2 पळ्या तेल टाकून देत आहे. हा जो पदार्थ आज आपण बनवणार आहोत या पदार्थाला थोडं तेल थोडं जास्तच लागतं, तेव्हाच तो पदार्थ थोडा चवीला चांगला लागेल. तर सुरुवातीला मी 2 पळ्या तेल टाकून दिलेलं आहे आणि साईडनी गरम पाणीसुद्धा ठेवून दिलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये सुरुवातीला आपण हाफ टेबलस्पून मोहरी टाकून देऊया आणि हाफ टेबलस्पून त्यामध्ये मी जिरं टाकून दिलेलं आहे. आता आपण लांब कांदा कापलेला होता तो हाताने अशा प्रकारे कुस्करूनच आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे त्याच्या वेगवेगळ्या लेयर्स होतील आणि त्या खाताना खूप छान लागतात. तर एक मीडियम साईजचा कांदा मी कापलेला होता, तर आता कांदा टाकून दिलेला आहे. आता कांदा आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत छान तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. कांदा टाकल्यानंतर त्यामध्ये आपण जे लसणाचे काप केलेले होते ते लसणाचे काप आपण त्यामध्ये टाकून देऊयात. साधारणतः 7 ते 8 मी लसूण पाकळ्या घेतल्या असेल. तुम्ही याची पेस्ट पण करून टाकू शकता, पण मी त्याचे काप करून टाकलेले आहे. परत एकदा छान मिक्स करून घेऊया. आणि याला छान तांबूस रंग येईपर्यंत छान आपण कांद्याला होऊ देऊयात. त्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्त्याची 3 ते 4 पानं टाकून घेऊया. कढीपत्त्यामुळे खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मी थोडा कढीपत्ता पण त्यामध्ये टाकून दिलेला आहे. आणि त्यानंतर जे काही इन्ग्रेडियंट्स लागणार आहे तर ते मी तुम्हाला रेसिपी बनवताना सांगणारच आहे. तर आता हे छान खमंग आपल्याला होऊ द्यायचं आहे. तर कांदा छान आपला तांबूस होत आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
कांद्याला छान रंग आलेला आहे तांबूस. तर कांदा आपला तयार झालेला आहे. आता त्यामध्ये आपण 1 कप गव्हाचं पीठ टाकून घेऊया. आणि आता हे गव्हाचं पीठ आपल्याला सुरुवातीला आपण मीडियम फ्लेमवरती भाजून घेऊया. जोपर्यंत आपलं गव्हाचं पीठ गरम होत नाही तोपर्यंत आपल्याला सुरुवातीला मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे. तर छान व्यवस्थितरित्या आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदा पीठ आपलं गरम झालं तर नंतर अगदी फ्लेम गॅसची स्लो करायची आणि नंतर ते भाजायचं. त्यामुळे काय होईल, करपणार नाही. जास्त हाय फ्लेमवरती जर आपण हे गव्हाचं पीठ भाजलं तर ते वरून वरून भाजतं पण आणि करपल्यासारखं सुद्धा त्याला वास येतो किंवा खाताना थोडी चव वेगळी लागते. त्यामुळे भाजतानाही थोडं मीडियम फ्लेमवरती सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर हा पदार्थ विदर्भामध्ये खूप वेळा म्हणजे खूप फेमस आहे. याला आपण उकडपेंडीसुद्धा म्हणू शकतो किंवा गव्हाचं उपीटसुद्धा म्हणू शकतो किंवा उपमासुद्धा म्हणू शकतो. तर आपल्या मुलांनासुद्धा आपण हा पौष्टिक पदार्थ बनवून देऊ शकतो आणि घरातल्या अगदी कमी साहित्यात होणारा हा पदार्थ आहे. तर बघू शकता तुम्ही, पिठाचा कलर बदललेला आहे, छान तांबूस कलर आलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम अगदी स्लो करून घेतलेली आहे आणि छान आपल्याला खमंग ही भाजणी भाजून घ्यायची आहे. जर तुम्हाला वाटत असेल की थोडं तेल अगदी कमी झालेलं आहे तर थोडं आपण तेल त्यामध्ये टाकून घेऊया आणि छान परत एकदा मिक्स करून घेऊया. तर भाजणी आपली झालेली आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार अर्धा टेबलस्पून मी त्यामध्ये तिखट घातलेला आहे. तिखट घातल्यानंतर त्यामध्ये अर्धा टेबलस्पून आपल्याला हळद घालायची आहे. थोडा गरम मसाला घातलेला आहे मी. नंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आपल्याला. हे पूर्ण मसाले भाजी तोवर. नंतर छान मिक्स करून घेतलेलं आहे.
पूर्ण साहित्य टाकल्यानंतर त्यामध्ये थोडं आपण दही टाकून घेऊया. साधारणतः 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला आंबट दही यामध्ये टाकायचं आहे. यामुळे काय होईल, उकडपेंडीला थोडी युनिक आणि छान टेस्ट येईल. आणि दही जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा यामध्ये टाकू शकता किंवा त्यामध्ये तुम्ही आंबट आपण जे म्हणतो गावरान टोमॅटो जे मिळतात ते पण तुम्ही यामध्ये टाकू शकता. जर दही नसेल, लिंबाचा रससुद्धा टाकू शकता यामध्ये आंबटपणा येण्यासाठी. आता छान आपल्याला हे दही टाकल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. नंतर त्यामध्ये अर्धा टेबलस्पून मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा हे पूर्ण साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित सुटसुटीत आपण ही भाजणी छान भाजून घेतलेली आहे आणि ही रेसिपी पूर्णपणे भाजणीवरच अवलंबून आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून घेऊया. सुरुवातीला जास्त पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. जास्त पाणी जर घातलं तर त्यामुळे काय होईल की थोडी उकडपेंडी चिकट होईल, अशी सुटसुटीत मोकळी होणार नाही. त्यामुळे थोडं थोडंच पाणी घालून आपल्याला हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालेले आहे. तर आता त्यामध्ये थोडा आपण सांबार टाकून घेऊया आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थितरित्या छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडंसं अगदी आपल्याला काठाने तेल सोडायचं आहे, त्यामुळे काय होईल, आतून छान आपली उकडपेंडी कढईला थोडीही न लागता छान निघून येईल आणि लुसलुशीत होईल. थोडंसं अगदी तेल टाकलेलं आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घेतलेले आहे मी. तर आता यावरती आपण थोडा वेळ झाकण ठेवून देऊया. साधारणतः 2 ते 3 मिनटं आपल्याला स्लो फ्लेमवरती 5 मिनटासाठी आपल्याला ठेवायची आहे. 5 मिनटं झाल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घेऊया. तर अगदी कमी वेळेत होणारी ही रेसिपी आहे आणि मुलांना तुम्ही दुपारच्या वेळेस सुद्धा नाश्त्यासाठी किंवा सकाळीसुद्धा नाश्त्यासाठी तुम्ही हा पौष्टिक पदार्थ बनवून देऊ शकता. मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. बघू शकता, तर आपली उकडपेंडी बनवून तयार झालेली आहे.
तर उकडपेंडी बनवण्यासाठी ही एक खास टिप्स म्हणजे की भाजताना नेहमी आपल्याला ही सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती आणि नंतर अगदी स्लो फ्लेमवरती ही भाजणी भाजून घ्यायची आहे. आणि पाणी टाकत असताना त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी त्यामध्ये टाकायचं नाही आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बनवली तर तुमचीही उकडपेंडी अशा प्रकारेच नरम आणि लुसलुशीत होईल आणि चवीलाही खूप सुंदर होईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.